आजची वात्रटिका आहे ठाकरे_ब्रँड. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सत्तावीस जून दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. भावाची भूमिका अखेर भावालाही भावली आहे. मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. इकडचा आणि तिकडचा तसा जुनाच संच आहे आणि एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. हा मराठी माणसाचा जोड आहे. ती जाहिरात आठवली तर हे कडवं अधिक लक्षात येईल.
Suryakanti, Suryakanti.